माझ्याकडून शेतकऱ्याक राम राम सगळ्यांना. मित्रांनो, पाऊस चालूच आहे. पाऊस काही सुधरू देईना, काही होईना. शेतकऱ्यांना करायचं काय? एक तर त्याच्या वावरातलं शेतीतलं कामं होत नाही. फवारणी चालू राहती कोणाची, कोणाची निंदन राहतं, खुरपणी राहती कोणाची, डबरणी राहती, डबरणं नाही होत कोणाचं. करावं काय? शेतकऱ्याला काम करू देत नाही मित्रांनो. हो, काय शेतकऱ्यांनी खरं सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. एक तर किती शेतकऱ्याचे नुकसान होते. सकाळी पाऊस येतोय, दिवसभर उघाड राहती, संध्याकाळी डबल येतो रिमझिम. करायचं काय शेतकऱ्यांनी? एक तर काम करू देत नाही, काय नाही. हे पहा, इकडे खूप आभाळ पहा कसं आलेलं आहे इकडून. शेतकरी. झालं का जेवण सगळ्यांना? लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करा. लाईक करायला विसरू नका कधीच. वरती सहा जण आहे, लाईक एकही आलेली नाही आहे.
बोला. हे पहा मित्रांनो, फुलं लागलेले आहेत आता कपाशीला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला, पहा कपाशी कशी आहे. लाईक करा. वरती 20 जण आहे. सांगा कपाशी कशी वाटली, कमेंट बॉक्समध्ये सांगा. वरती 32 जण आहे. लाईक एक आलेली आहे फक्त. बोला शेतकरी मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. बोला, तुमच्याकडं उघाड पडलेली का, पाऊस आहे का तिकडे?
बोला सर्वांनी, जेवण वगैरे झालं का? वरती 34 जण आहे. लाईक एकच आलेली आहे फक्त. निसर्ग वातावरण निर्माण कसं झालेलं आहे बघा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कशी वाटली कपाशी कमेंट बॉक्समध्ये सांगा आम्हाला. आम्हाला कळू द्या व्हिडिओ लाईव्ह कुठपर्यंत बघता तुम्ही. चॅनलला सपोर्ट करा. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
बोला मित्रांनो, कोणीतरी बोला. या फटाफटा फटाफटा लाईव्हला या लवकर. थोड्या वेळातच आपली लाईव्ह संपणार आहे. बोला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. वरती 45 जण आहे, लाईक एकच आलेली आहे. बोला मित्रांनो, काय चाललंय? झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? काय चालू आहे मळ्यामध्ये, शेतीमध्ये कामं तुमचे? कमेंटमध्ये सांगा, कळू द्या आम्हाला. लाईव्ह कुठपर्यंत बघता, काय बघता, गावाचं नाव, जिल्हा, तालुका टाका, कमेंट बॉक्समध्ये सांगा लवकर, कळू द्या आम्हाला. लवकर सांगा.
बोला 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 सर्वांनी. 2च मिनटं लाईव्ह राहिलेली आहेत आपल्याला. कमेंटमध्ये सांगा लवकर. लाईक करा मित्रांनो, कळू द्या लाईव्ह कुठकुठपर्यंत बघता तुम्ही. शेतकऱ्याला सपोर्ट करा. वरती 55 जण आहे. एकच मिनटं लाईव्ह राहिलेली आहेत आपल्याला. लाईव्हला मग आपल्याला सगळ्यांना राम राम करतो मी आता मित्रांनो. जय जवान जय किसान. भेटूया थोडं आपण 2-3च्या दरम्यान लाईव्हला येऊ आपण. Good night. तर जेवण खाणं करा. चला येतो आम्ही. गुड नाईट, बाय सर्वांना. माझा नमस्कार सगळ्या मित्रांना, शेतकरी मित्राला. चला येतो, धन्यवाद.